वाशिममध्ये एका नववधूनं आपल्या कृतीनं नवा आदर्श समाजासमोर ठेवलाय. अकोला मतदारसंघातील शिरपूर येथील स्थानिक Rashmi Deshmukh यांचं आज लग्न आहे. मात्र लग्नाच्या भोलावर चढण्याआधी रश्मी यांनी वधूच्या पेहरावातच मतदान केंद्रावर हजेरी लावली. त्यांनी कोंडबा ताता ढवळे विद्यालयात मतदान केल्यानंतर विवाहस्थळी त्या रवाना झाल्या. देशाला सक्षम करण्यासाठी प्रत्येकाने आपलं अमूल्य मतदान करावं असं आवाहन त्यांनी केलंय.
प्रत्येकाने मतदान करणे हे गरजेचं आहे, कारण भारताला प्रबळ बनवण्यासाठी हे गरजेचं आहे. आज माझं लग्नसुद्धा आहे, पण तरीसुद्धा मी माझं कर्तव्य बजावलं आहे आणि जो श देशासाठी एक बा चांगला नेता काम करतो त्याला निवडून देणं हे आपलं कर्तव्य आहे. म्हणून मी लग्न सोडूनही न तुमचं मतदान करायला आले, मी माझा तो हक्क बजावला. तुम्ही सगळ्यांनी पण एका चांगल्या नेत्याला निवडून द्या असं मी तुम्हाला हे करते.